नमस्कार, मी रजनी. माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्या भेटीला. चा परिसर एवढा सुंदर आणि खूप स्वच्छ आहे. त्याचं जे स्ट्रक्चर डिफाईन केलेलं आहे त्यांनी, स्टॅच्यू वगैरे खूप सुंदर आणि खूप आकर्षित आहे. या मंदिराला ज्ञानेश्वर माऊली पालखी विसावा मंदिर पण म्हटलं जाते. श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर यांच्या अपोजिट साईडला श्री साईबाबाचं पण मंदिर आहे आणि इथे त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी जे पसायदान लिहिलेलं होतं ते पण इथे दाखवलेलं आहे आणि ते तुळशीचं कलश खूप छान दिलेलं आहे. चला तर मग आपण संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका यांच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश करूया. प्रवेश केल्यानंतर असं भव्य दिव्य मंदिर आपल्याला सभोवताल दिसेल. दरवर्षी आषाढी वारीला ज्ञानोबा माऊलीची पालखी आळंदीमधून निघाल्यानंतर याच ठिकाणी पहिल्यांदा विसावा घेते. मंदिर हे खूप प्राचीन काळामधलेलं आहे, म्हणून संत ज्ञानेश्वर थोरल्या पादुका मंदिर किंवा संत ज्ञानेश्वर माऊली पालखी विसावा मंदिर पण म्हटलं जातं. या मंदिराच्या डाव्या साईडला गणपतीचं मूर्ती आणि उजव्या साईडला दत्तात्रयची मूर्ती पण दिलेली आहे. या मंदिराच्या समोर हनुमानाची मूर्ती पण खूप सुंदर आहे. इथे जे त्यांनी स्ट्रक्चर डिफाईन केलेलं आहे, ते स्टॅच्यू वगैरे खूप आकर्षित आणि खूप छान आहे. त्याला वारंवार बघावंसं वाटते. माझ्या बाळाचं मन तर या मंदिरामध्ये खूप रमलेलं आहे. जर तुम्ही पण पुण्यामध्ये राहत असेल तर या मंदिराला नक्कीच व्हिजिट करा आणि जर तुम्ही पुण्यामध्ये नसेल राहत, कदाचित जर तुम्ही कधी पण पुण्यामध्ये आले तर नक्कीच या मंदिराला व्हिजिट करा. खूप छान आणि खूप आकर्षित इथे स्ट्रक्चर डिफाईन केलेलं आहे. ते खूप लोक बघण्यासाठी पण येतात आणि खूप छान गार्डन पण आहे इथे आणि छोट्या मुलांसाठी पण फिरायला वगैरे, त्यांना घुमण्यासाठी वगैरे खूप छान बनवलेलं आहे संपूर्ण गार्डन. इथे जे दगडी कोरीव काम केलेलं आहे ते खूप मस्त आणि खूप आकर्षित आहे. वारंवार या मूर्त्यांना संपूर्ण बघावंसं वाटते. संपूर्ण वारी आपल्या डोळ्यासमोर आलेली आहे असं वाटते. इथचं गार्डन आणि ते बसण्याची व्यवस्था पण खूप छान केलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आणि इथचा त्यांचा पालखी सोहळा बघून तर खूप छान वाटलं आणि रात्रीचा व्ह्यू जो आहे तो तर खूप छान आणि खूप आकर्षित आहे. तर तुम्ही पण लवकरच इथे व्हिजिट करा.